तर यंदा श्रावण महिना कधीपासून सुरू होणार, पहिला श्रावणी सोमवार कधी, तसेच या श्रावण महिन्याचे महत्त्व काय आहे, तर ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. भगवान शंकरांना प्रिय असणारा हा श्रावण महिना अतिशय पवित्र मानला जातो आणि या महिन्यामध्ये भगवान शंकराची आणि देवी पार्वतीची खास पूजा केली जाते. महादेवांना समर्पित असणारे विविध व्रतवैकल्ये याच महिन्यामध्ये केले जातात आणि हा संपूर्ण महिना भगवान शंकरांना समर्पित आहे. ही व्रतवैकल्ये मनोभावे केल्याने भगवान शंकराची आपल्यावर कृपा राहते अशी धार्मिक मान्यता देखील आहे. तर यंदा श्रावण महिना ऑगस्टमध्ये सुरू होणार आहे आणि पाच ऑगस्टला म्हणजे म्हणजे सोमवारी श्रावण शुक्ल प्रतिपदेपासून हा श्रावण महिना सुरू होणार आहे. तर तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसला श्रावण अमावस्येच्या तिथीला श्रावण महिन्याची समाप्ती होणार आहे आणि यंदा श्रावण महिन्यामध्ये पाच श्रावणी सोमवार असणार आहेत. तर सोमवार हा भगवान शंकराचा वार आहे, त्यामुळे श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी श्रावणी सोमवाराचे व्रत केले जाते आणि या दिवशी अनेक जण उपवास करतात, भगवान शंकराची मनोभावे पूजा करतात. हा महिना धार्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण याच महिन्यामध्ये नागपंचमी, रक्षाबंधन, विनायक चतुर्थी, संकट चतुर्थी, शीतला सप्तमी, दुर्गाष्टमी, कालाष्टमी असे महत्त्वाचे सण आहेत आणि या सण उत्सवामुळे या श्रावण महिन्यात अधिक महत्त्व वाढते. श्रावण महिन्यात दरवर्षी चार श्रावणी सोमवार येतात, परंतु यंदाच्या श्रावणी महिन्यामध्ये पाच श्रावणी सोमवार येणार आहेत आणि या काळामध्ये देशातील भगवान शंकराच्या बारा प्रसिद्ध ज्योतिर्लिंगांना असंख्य भाविक भेट देतात आणि महादेवांची मनोभावे पूजा देखील करतात. तर यंदा पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसला पहिल्या श्रावणी सोमवारचे व्रत केले जाणार आहे. त्यानंतर बारा ऑगस्टला दुसऱ्या श्रावणी सोमवारचा उपवास केला जाईल आणि एकोणावीस ऑगस्टला तिसऱ्या श्रावणी सोमवारचे व्रत केले जाणार आहे. त्यानंतर चौथा श्रावणी सोमवार हा सव्वीस ऑगस्टला आहे आणि शे तर शेवटचा पाचवा श्रावणी सोमवार तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसला साजरा केला जाईल आणि याच दिवशी श्रावणी अमावस्या देखील आहे. तर मैत्रीण, तुम्हाला माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.